8 तारखेला आमचं जे निवेदन होतं साहेब, त्या निवेदनामध्ये असं नमूद केलं होतं की आम्ही तुम्हाला 30 तारखेपर्यंत सर्व तुमच्या मागण्या मान्य करू, परंतु त्या मागण्या मान्य नाही झाल्या. त्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हाच एकदा, दोनदा, चार वेळेस, 10 वेळेस आम्ही इकडं कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, SP office या ठिकाणी जाऊन वारंवार आम्ही चौकशी केली, परंतु आम्हाला कोणताच मार्ग भेटला नाही. शेवटी आम्ही काल निवेदन दिलं 27 तारखेला आणि सांगितलं की बाबा, आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुन्हा 3 तारखेला अमर उपोषण करणार, अन्नत्याग उपोषण करणार. तरी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या. त्यामुळं आज आम्ही सर्व बेरुळावासी या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करीत आहोत. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत, एवढंच सर्व बेरुळावासियांचं म्हणणं आहे. जय भीम, जय बुद्ध.
हां, सांगा.
माझं नाव वैशाली साळवे, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. आमचा 5 ऑगस्टला आमचा ध्वज काढण्यात आला. आम्हाला कोणती न कोणती तक्रार देता, आम्हाला कोणता टाईम न देता त्यांना जेसीबीच्या साहाय्याने बळाचा वापर केला, महिलाला हानमार केली आणि गाडीत दाबण्याचं काम केलं. पोलिसांना महिला सोडल्या आणि पोलिसाला पोलिसांनी हे केले, आम्हाला जास्ती हे केले. आणि तरी आम्ही लॉंग मार्च काढला, तरी आमचं कोण पोलीस प्रशासनानं आमची कोणती तक्रार घेतली नाही. आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या नाहीत. आता आम्ही अन्न उपोषण हे केलंय, तरी बी आम्ही आमचा ध्वज लावल्याशिवाय आता आम्ही काय उठणार नाही.
काय प्रकरण, आमच्या गावामध्ये बऱ्याच दिवसापासून, 2-3 वर्षापासून झेंडा होता. काय त्यानं गावातून काय माहिती मिळाली आणि काय नाही, एकाएकीच त्यानं न माहिती देता झेंडा काढला. त्याच्यावर आम्ही लॉंग मार्च काढला, त्याच्यात अटी मान्य केले, आम्ही बसून देतो म्हणले. आणि त्याच्यानंतर हिंगा आज महिना झाला आम्ही वाट पाहिली, त्याने नाही बसून दिला, म्हणून आम्हाला डबल इथं अन्न उपोषण करावं लागलं.
बेरुळा प्रकरणी सदर हे अन्नत्याग आंदोलन सुरू झालेले आजपासून 30 तारखेपर्यंत माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे इंजिनियर हे दोघंजण आम्हाला मिळून बेरुळाच्या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये 30 तारखेपर्यंत, 30 सप्टेंबरपर्यंत आणि 30 सप्टेंबरपर्यंतच बांधकाम विभागाचा प्रस्ताव जो आहे, झेंडा बेरुळा येथील चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या त्या चौकाला नाव देण्याच्या संदर्भानं प्रस्ताव दाखल करणार होते. परंतु अद्यापर्यंत दिलेल्या वेळेमध्ये पोलीस प्रशासनानं अजून जे या संदर्भात जे गुन्हे दाखल होणार होते, चौकशी आहे, चौकशी अहवाल सादर केला नाही, कर्तव्यामध्ये कसूर केला. यामुळं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून 28 तारखेला याचं पत्र दिलं आणि सांगितलं की जरा अशा प्रकारचं आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही या बेरुळा प्रकरणी न्याय मिळण्यासाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहोत. जिल्हाधिकारी साहेबांनी त्या दिवशी आमची दखल घेतली आणि विलंब झाल्यामुळं या प्रकरणी संबंधितांना आम्ही नोटीस देऊत अशा प्रकारचं सांगितलं होतं, परंतु त्याची आम्हाला अजून माहिती मिळाली नाही, म्हणून आज चौकशी सुरू झालेलं आहे. ठीक आहे.